Akola येथील जुनं शहर पोलीस ठाण्याच्या पथकाने शेळी चोरीचा एक मोठा गुन्हा उघडकीस आणलेला आहे आणि आरोपीला अटक केली आहे. तांत्रिक आणि गोपनीय माहितीच्या आधारे ही कारवाई करण्यात आली असून ज्यामुळे चोरीच्या शेळ्या आणि चोरीत वापरलेली कार जप्त करण्यात आली आहे. एकूण तीन लाख सतरा हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. सोनटक्के येथील रहिवासी असलेले तक्रारदार मोहम्मद आविश अब्दुल सईद वीस वर्ष याने पोलिसांना तक्रार केली की अज्ञात चोरट्याने त्यांच्या प्लॉटमधून त्यांच्या शेळ्या चोरल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच पोलिसांनी तपास सुरू केला आणि तांत्रिक माहितीच्या आधारे त्यांना आरोपीपर्यंत पोहोचवले. या प्रकरणात पोलिसांनी आरोपींना अटक केली असून तसेच चोरीत वापरलेली कार पोलिसांनी जप्त केली आहे. जप्त केलेल्या वस्तूची किंमत एकूण तीन लाख सतरा हजार पाचशे रुपये इतकी आहे. ही कारवाई पोलीस अधिकाऱ्यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली असून माननीय पोलीस अधीक्षक अरिजित चांडक, अतिरिक्त पोलीस अधीक्षक चंद्रकांत रेड्डी, उपविभागीय पोलीस अधिकारी सुदर्शन पाटील, तपास आणि कारवाईत सहभागी पोलीस पथक नितीन लेलकर, शेख असलम, सागर शिरसाट, पवन डंबाळकर, आशिष नांदेकर, पंकज उपाध्याय, श्रीकांत पवार इत्यादी आहे.
जुने शहर येथे अ, फिर्यादी मोहम्मद आवेश अब्दुल सईद यांनी पोस्टीला तक्रार दिली की त्यांच्याकडील बकऱ्या काही अज्ञात चोरट्यांनी चोरून नेलेल्या आहेत. त्यावरून पोलीस स्टेशनला माहिती मिळाल्यावरून तत्काळ गुन्हा दाखल करण्यात आला आणि त्या अनुषंगाने संशयित इसमांना शोधण्यात आले. त्याचा शोध घेत असताना गोपनीय माहितीच्या आधी आधा आधारे अ, पोलीस स्टेशन जुने शहर अंतर्गत आमचा जो डीबी स्टाफ आहे, या डीबी स्टाफने एका संशयितामध्ये संशयितास ताब्यात घेतले आणि त्या अनुषंगाने त्या संशयिताकडून अ, गुन्ह्यात वापरलेले वाहन चारचाकी वेंटोच त्याचप्रमाणे ताब्यात घेतले असता त्याने सदरचा गुन्हा केल्याची कबुली केली व गुन्ह्यातील मुद्देमाल सुद्धा अ, जप्त करण्यात आलेला आहे. सदर आरोपी म- माननीय कोर्टासमोर हजर करण्यात आले. त्यांचा पी सी आर सुद्धा घेण्यात आला आणि पी सी आर दरम्यान गुन्ह्यात वापरलेले वाहन तसेच गुन्ह्यातील मुद्देमाल सुद्धा ताब्यात घेऊन पुढील कारवाई करण्यात आलेली आहे. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्रीमान Archit Chandak sir, additional S P Shriman Reddy sir, S D P O C S D P O Shriman Patil sir यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस स्टेशन जुने शहर येथील संपूर्ण डीबी पथकाने केलेली आहे.
News express करिता अकोलावरून नौशाद पटेल यांची बातमी.